श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थांच्या केंद्रानुसार मी काही सेवा आपल्याला सांगणार आहे. कर्जमुक्तीसाठी सेवा. कर्जमुक्तीसाठी चार प्रभावी उपाय. सेवा सुरू असताना सात गुरुचरित्र पारायण आणि अकरा वेळा घोर अष्टक स्तोत्र म्हणणे आणि तीन माळ श्री स्वामी समर्थ जप करणे आवश्यक आहे. एक. गायत्री मंत्र जप. कर्जमुक्तीच्या या उपायांमध्ये आपणास पाच रंगाचे गुलाब आणि एक पांढरे वस्त्र यांची आवश्यकता आहे. हे वस्त्र दीड मीटर घ्यावे. त्यानंतर आपण सगळे गुलाब त्या कपड्यामध्ये ठेवावे आणि गायत्री मंत्राचा एकवीस वेळा जप करावा. जप करता करता आपण या कपड्यास बांधावे. जप पूर्ण झाल्यावर या कपड्याने बांधलेले गुलाब कोणत्याही नदी किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. हा उपाय केल्यानंतर काही दिवसातच आपल्यावरील कर्ज कमी होत असल्याचे तुम्हाला दिसून येईल. तर ज्या लोकांवर कर्जाचे ओझे अधिक आहे त्यांनी एक माळ गायत्री मंत्र जप दररोज करणे फायदेशीर ठरेल. दुसरा उपाय, नारळ आणि काळा धागा. कर्जमुक्ती मिळवण्यासाठी दुसरा उपाय करण्यासाठी आपल्याला काळा धागा आणि नारळ याची गरज लागेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या उंची एवढा एक काळा धागा लागेल. या काळ्या धाग्याने आपली उंची मोजल्यानंतर हा काळा धागा नारळावर गुंडाळावा. यानंतर या नारळाची पूजा करा आणि पूजा झाल्यानंतर हा नारळ नदीमध्ये प्रवाहित करा. परंतु लक्षात ठेवा, हा उपाय फक्त शनिवारच्या दिवशी करावा. तिसरा उपाय, मसूर डाळ. मसूर डाळ देवास अर्पण केल्याने अर्पण केल्याने देखील कर्ज कमी होते. हा उपाय करण्यासाठी एकवीस सोमवार अथवा मंगळवार शिवलिंगावर मसूर डाळ अर्पण करावी. डाळ अर्पण करताना ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः या मंत्राचा जप करत राहावे. चौथा उपाय, नारळ आणि चमेली तेल. आपण चमेलीच्या तेलामध्ये शेंदूर मिक्स करून एक टिळा बनवावा आणि नंतर या टिळ्याने नारळावर स्वस्तिक बनवा. त्यानंतर हा नारळ मारुतीला अर्पण करावा. हा नारळ सोबत मारुतीला नैवेद्य दाखवावे आणि सोबत ऋणमोचक मंगलस्तोत्र वाचावे. हा उपाय केल्यावर आपल्याकडे धन येण्यास सुरुवात होईल, ज्यामुळे आपण कर्ज परत करू शकता.
स्वामी सेवा करूनही मनासारखे का होत नाही? आपले नेमके कुठे आणि काय चुकते? अशक्यही शक्य करतील स्वामी अशी अनेकांची श्रद्धा आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे कोट्यावधी भाविकांचे दैवत आहेत. दररोज न चुकता स्वामींचे पूजन, भजन, नामस्मरण, उपासना केली जाते. अगदी हजारो घरांमध्ये स्वामी ग्रंथाची पारायणे केली जातात. नित्यनेमाने अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेणाऱ्यांची संख्या मोठी आहे. राज्यासह देशविदेशात स्वामींचे मठ मंदिरे आहेत. या मठात जाऊन स्वामींचे दर्शन घेणे, स्वामींच्या आरतीला उपस्थित राहणे, गुरुवारी विशेष करून स्वामींचे दर्शन, पूजन, नामस्मरण करणे असा अनेकांचा संकल्प असतो. समस्या, अडचण, संकट असले तर स्वामींना मनापासून हाक मारावी. स्वामी लगेच भक्तांच्या हाकेला धावून येतात, संकटमुक्त करतात, अडचण दूर करतात असे अनेकांचे अनुभव आहेत. स्वामींना मनापासून शरण गेले तर स्वामी मनातील इच्छा पूर्ण करतात, भक्तांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे याचा प्रत्यक्ष अनुभव देतात असेही अनेक जण आवर्जून सांगतात. याला आपण सहमत असाल तर स्वामी मी आपले बाळ आहे टाईप करायला विसरू नका. नियमितपणे स्वामींचे नामस्मरण करतो, सेवा करतो, मठात न चुकता जातो, गुरुवारी विशेष पूजन नामस्मरण करतो, जे जे शक्य होईल ते ते करतो. असे असूनही स्वामी मनोकामना पूर्ण करत नाहीत. जी अपेक्षा आहे त्याची पूर्ती होत नाही असे अनेकांना वाटते. आपण कुठे कमी पडतो का असे विचारही मनात येत असतात. मनात भीती वाटते, घाबरायला होते, असे का होते? याबाबत काही मान्यता असल्याचे सांगितले जाते. अनेकदा आपण आपल्या इच्छा, मनोकामना, नवस, संकल्प हे आप्तांना, जवळच्या व्यक्तींना, अगदी खास लोकांना, मित्रांना सांगत असतो. त्यातून सकारात्मकता मिळावी हा उद्देश असतो किंवा तशी मनापासून अपेक्षा असते. यासोबतच आपण स्वामींचेही शक्य तेवढे करत असतो. आपापल्या परीने यथाशक्ती सेवा, नामस्मरण करतो. मनातील अमुक या इच्छेसाठी आपण स्वामींची अमुक अमुक एवढी सेवा करतो.
असेही सांगतो. येथे चूक होते असे सांगितले जाते, परंतु मनातील संकल्प, इच्छा, विशेष मनोकामना कुणालाही सांगू नयेत असे सांगितले जाते. त्याची वाच्यता करू नये. तसेच आम्ही स्वामींचे अमुक करतो, तमुक करतो, स्वामींची एवढी सेवा करतो, तेवढी सेवा करतो असे तर अजिबातच सांगू नये. आपली इच्छा गुप्त ठेवावी. अगदीच बोलावेसे वाटले तर मनातल्या मनात स्वामींना सांगावे. स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवावा. स्वामी नक्कीच शुभ करतील असे सांगितले जाते.
देव म्हणतो, तुमच्या आयुष्यात एक नवीन संधी येत आहे जी कोणीही हिरावू शकत नाही, कारण देव तुमच्या पाठीशी आहे. तुमचे भविष्य चांगल्या गोष्टींनी, प्रगतीने आणि पुढे जाण्याने भरले असेल. देव तुमचे कल्याण, नातेसंबंध आणि वित्त परत आणणार आहे. स्वामी म्हणतात, विश्वास ठेवा, मी तुम्हाला आशीर्वाद देतो की सगळे चांगलेच होईल, ज्याचा तुम्ही कधी स्वप्नातही विचार केला नसेल. माझ्या प्रिय बाळा, काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, त्यामुळे निराश होण्याची गरज नाही. मी तुझा देव आहे आणि मी तुम्हाला सामर्थ्य आणि समर्थन देण्याचे वचन देतो. माझ्या प्रिय बाळा, काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, त्यामुळे निराश होण्याची गरज नाही. मी तुझा देव आहे आणि तुम्हाला सामर्थ्य आणि समर्थन देण्याचे वचन देतो.
असेच नवनवीन उपाय ऐकण्यासाठी आणि स्वामी सेवा करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.